नमस्कार मंडळी, आज आपण माहिती करून घेऊया गुलबक्षी या फुलाची तसेच या फुलझाडाची सुद्धा. हे एक झुडूप वर्गातील वनस्पती आहे. साधारण एक मीटरपर्यंत हे झुडूप वाढतं, वर्षभर हिरवं राहतं. गुल म्हणजे पुष्प आणि बक्ष म्हणजे देणे, म्हणजे ही वनस्पती आपल्याला वर्षभर फुले देते म्हणून याला गुलबक्षी असं म्हटले जाते. फुले गेले की तिथे बी येते, बीपासून तुम्ही गुलबक्षीचं झाड लावू शकता. आपल्याकडे राणी प्रकार राणी कलरमध्ये गुलबक्षी जास्त आढळते, त्याचबरोबर इतर विविध रंगांमध्ये सुद्धा ही गुलबक्षी आढळते. दक्षिण अमेरिका, आशिया, उष्णकटिबंधामध्ये ही वनस्पती सर्वत्र आढळते. साधारण पंधराशे चाळीसमध्ये अँड्रूज अँड्रीज प पर्वतरांगांमधून याचा प्रसार जगभर झालेला आहे. आपल्याकडे बागेची शोभा म्हणून वाढावी म्हणून गुलबक्षी लावतात, परंतु याचा उपयोग केसांच्या वाढीसाठी याचे कंद वापरले जातात. अशी ही वनस्पती दिसायला सुंदर आहे, त्याचबरोबर बागेची शोभा वाढवते, वर्षभर हिरवगार राहते आणि सुंदर असे फुलं देते.